दिवाळी आली की आपण अनेक फराळ बनवत असतो, त्यामध्ये नानकटसुद्धा असतं. पण बऱ्याच लोकांना वाटतं की नानकट म्हणजे खूप मोठी रेसिपी आहे, म्हणजे खूप कष्टाची रेसिपी आहे. तर थोडेफार कष्ट करावेच लागतात, पण अगदी सोप्या पद्धतीने कसे नानकट बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मी सुद्धा ही रेसिपी पहिल्यांदाच बघितली आहे. तर आई ती रेसिपी तुम्हाला दाखवत आहेत कशी बनवायची. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एकतर पिठी साखर आपण घरीच बनवायची आहे मिक्सरला लावून, किंवा आपण ती विकत आणायची आहे. तर आम्ही ती विकत आणली होती, पण त्याच्यामध्ये साखर अशी गोठली होती म्हणून आम्ही ती चाळून घेतली. पण आपल्याला चाळून घ्यायचीच आहे, कारण मग त्याच्यामध्ये ते खडे नको राहायला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, वनस्पती घी घ्यायचं आहे आपल्याला आणि ते गरम करून घ्यायचं आहे. ते गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि मग हे ज्या प्रकारे आई असं मिक्स करत आहे थोडं थोडं टाकून, तसं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात जर छोटा मोठा काय असेल खडा वगैरे आलेला चुकून माकून, तर तो त्याच्यात विरघळून जाईल. असंच हे आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे जवळजवळ अर्धा तास असं करून घ्यायचं आहे, थोडं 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 करून, आणि मग त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस होईल. करंजी, शंकरपाली, चकली, अनारसे हे तर नॉर्मल असतात, हे सगळीजणं बनवतात. पण नानकट रेअरली लोकं बनवतात, कारण ज्यांच्या घरी ओव्हन असतो त्यांना इझी पडतं. तर आमच्या घरी काही ओव्हन आहे नाही, तर आम्ही जाणार आहोत बेकरीवर ते नानकट भाजण्यासाठी. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉयसुद्धा करा की कसे नानकट बनवत आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकताय एकदम असं पिठी साखरेचं पाणी केलं आईंनी. तुम्हाला पण असंच करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मिक्स करायचा आहे तो मैदा. तर थोडा थोडा करून मैदा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर याचं प्रमाण असं होतं की अर्धा किलो साखरेला अर्धा किलो मैदा असं प्रमाण होतं. तर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करता करताच ते मळूनसुद्धा निघतं, म्हणजे नानकट आपले मस्त खुसखुशीत होतील.
तर असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आणि ते मळून झालं की मग हे असे गोल गोल आपल्याला नानकटाच्या आकाराचे नानकट बनवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यावर मग डेकोरेशनला आपण काजू, बदाम किंवा पिस्ता लावू शकतो. मी मनुका पण लावल्या आहेत, पण मनुका भाजल्यानंतर त्या निघून जातात, त्याच्यामुळे त्याचा काही फायदा नाही. त्याच्यामुळे काजू किंवा बदामच लावावा, कारण मग दुसरे ड्रायफ्रूट तर निघूनच जातात. तर अशा प्रकारे सर्व बनवून घ्यायचे आहेत नानकट. तर गाईज, आपले नानकट आता इकडे रेडी झाले आहेत बनवून आणि ते तयार आहेत बेक होण्यासाठी. तर आता याच्यानंतर आपण थेट जाऊया बेकरीवरती आणि मग ते आपल्याला ट्रे देणार. त्या ट्रेमध्ये आपण नानकट लाईनमध्ये लावून द्यायचे आहेत. थोडे सुटसुटीत लावले तरीही चालतात. आम्ही जवळजवळ लावले होते. आमचे 4 ट्रे भरले, मग आम्ही ते त्यांना दिले आणि एकदम मस्त असे खुसखुशीत नानकट रेडी होऊन बाहेर आले होते. ते तुम्हाला मी व्हिडिओच्या अगदी शेवटी दाखवते. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं नवीन चॅनल आहे तर तुमचा सपोर्टची मला खूप गरज आहे. मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन, तुमचा सपोर्ट मला दाखवा बस. आणि हे बघा, आपले मस्त खुसखुशीत असे नानकट खाण्यासाठी रेडी आहेत.